नमस्कार, सुरुवातीलाच तुम्हाला एक प्रश्न विचारतो. बीडमध्ये धनंजय मुंडेंसोबत चर्चा केल्याशिवाय Ajit Pawar एखाद्या नेत्याला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश देतील का? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि त्यानंतर आपण पुढे पाहूयात यामागे नक्की प्लॅन काय असू शकतो. वडवणीच्या बाबरी मुंडेंनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. मंत्री असलेल्या पंकजा मुंडेंना सोडून आमदार असलेल्या प्रकाश सोळंकेंवर विश्वास दाखवत ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले. हे गणित अनेकांना कळलेलं नाहीये. राजाभाऊ मुंडे आणि Babri munde हे पितापुत्र एक प्रकारे सत्तेतून सत्तेकडेच गेलेत, कारण भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही पक्ष सत्तेत आहेत. त्यांनी फक्त नेता बदललाय. पण हा नेता का बदलला हाच मोठा प्रश्न पडतोय. कारण पंकजा मुंडे आणि Babri munde यांच्यात तसं काही वाद झालेत किंवा मदत केली गेली नाही असं दिसून येत नाहीये. उलट खाजगीमध्ये पंकजा मुंडेंना सोडण्यामागे मुंडे पिता पुत्राची राजकीय महत्वाकांक्षा असल्याचंच बोललं जात आहे. गेली अनेक वर्षे prakash solanke विरुद्ध राजाभाऊ मुंडे असं गणित वडवणीमध्ये राहिलंय. अगदी एकमेकांना तुरुंगात टाकण्याची भाषा झाली. मुंडे पिता पुत्र तुरुंगात सुद्धा होते. एवढं सगळं होऊनही मुंडे पिता पुत्र प्रकाश सोळंकेंच्याच माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. प्रकाश सोळंकेंचं तोंड भरून कौतुकही केलं गेलं. पण या सर्व घडामोडींमध्ये Dhananjay Munde कुठेच नाहीत. दुपारपर्यंत Dhananjay Munde बीडमध्ये अजित पवारांसोबत होते, मात्र ते नंतर निघून गेले आणि वडवणीला आलेच नाहीत. हे मात्र बीडकरांना न पटणारं होतं आणि इथेच या पक्षप्रवेशावरून अनेकांनी प्रश्न उपस्थित केलेले आहेत. बीडमध्ये एखादा नेता तोही मुंडे नावाचा राष्ट्रवादीचं घड्याळ हाती घेतोय आणि तिथे Dhananjay Munde नाहीत, हे समीकरणच न जुळणार आहे. पण तसं झालंय. आता हे होण्याआधी धनंजय मुंडेंसोबत राजाभाऊ मुंडे किंवा बाबरी मुंडेंची चर्चा झाली होती का, ही शक्यताही नाकारता येत नाही. जर खरंच ही शक्यता असेल तर Dhananjay Munde पडद्यामागे का राहिलेत हा दुसरा प्रश्न उभा राहतो. याच प्रश्नावर जेव्हा चर्चा होते तेव्हा मुंडे बहीण भाऊ आत्ताच कुठेतरी एकत्र आलेत, त्यामुळे त्यांच्यात नाराजी नको. Dhananjay Munde यांनी पंकजा मुंडेंचा खास माणूस फोडला असा मेसेज जाऊ नये आणि त्याचा परिणाम बीडच्या राजकारणावर व्हायला नको, हीच खबरदारी घेतली असावी असं देखील बोललं जात आहे. दुसरीकडे प्रकाश सोळंकेंनी पुढाकार घेतला, पण तो त्यामागे देखील त्यांचा राजकीय स्वार्थ दिसून येतोय. prakash solanke केवळ सत्तावीस टक्के मतं मिळवून माजलगावचे आमदार झालेत. दुसरीकडे वडवणी शहरात बाबरी मुंडेंनी मोठ्या प्रमाणावर मतं विधानसभा निवडणुकीत घेतली आहेत. शिवाय थोडक्यात विजय मिळवलेल्या प्रकाश सोळंकेंना ओबीसी मतं फार कमी प्रमाणात मिळाली आहेत. त्यामुळे माजलगाव, वडवणी, धारूर तालुक्यात पुढे राजकारण करण्यासाठी त्यांना ओबीसी चेहरा सोबत ठेवणंही आवश्यक आहे. शिवाय prakash solanke यांच्या घरातही पुढे जाऊन काय होईल हे आत्ताच सांगता येत नाही, कारण दोन हजार एकोणतीसची विधानसभा निवडणूक ही prakash solanke लढवणार नाहीत. त्यांचे वारसदार म्हणून जरी पुतणे जयसिंग सोळंके पुढे असले तरी त्यांचा मुलगा वीरेंद्र सोळंके सुद्धा राजकारणात सक्रिय आहे. त्यामुळे सध्या तरी Babri munde आणि सोळंके हे गणित स्थानिक निवडणुकांपर्यंतच मर्यादित जुळून आलेलं दिसून येत आहे. त्यात मुंडेंना वडवणी नगरपंचायत, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं राजकारण करायचंय, तर प्रकाश सोळंकेंना बाकी मतदारसंघाचं आणि पुढे जाऊन beed जिल्ह्याचं किंवा मंत्रिपदाचं राजकारण करायचं असं म्हणू शकतो. आता राहिला प्रश्न राजाभाऊ मुंडेंवर असलेल्या जिल्हा बँकेच्या घोटाळ्याच्या आरोपांचा, तर अनेक वर्ष दोघे देखील तुरुंगात होते. राजाभाऊ मुंडे संचालक अध्यक्ष असतानाची काही प्रकरणं सुरूच आहेत, त्यातून ही सुटका व्हावी अशी त्यांची इच्छा असेलच, पण ते कारण तितकं महत्त्वाचं या पक्षप्रवेशासाठी मानलं जात नाही. प्लॅन हा राजकीयच आहे, जो स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपासून सुरू होईल आणि पुढे जाऊन दोन हजार एकोणतीसच्या विधानसभा निवडणुकीपर्यंत टिकून राहील. फक्त यात आता बाबरी मुंडेंच्या बॅनरवर धनंजय मुंडेंची एंट्री कधी होते ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. ती एंट्री झाली तर बाबरी मुंडेंची राजकीय महत्त्वाकांक्षा देखील पुढे जाऊन लक्षात येईल. मग त्याच महत्त्वाकांक्षेतून सोळंकेंविरोधात ते उभे राहिले तरी नवल वाटू नये. आज ना उद्या Dhananjay Munde पुन्हा मंत्री होतील हे Ajit Pawar यांच्या बोलण्यातून दिसून येत आहे. त्यामुळे आज जरी बाबरी मुंडेंनी सोळंकेंच्या माध्यमातून प्रवेश घेतला असला तरी उद्या ते धनंजय मुंडेंना चिकटतील, कारण एकाच वेळी पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडेंची नाराजी ओढावून Babri munde हे राजकारण करू शकणार नाहीत. त्यामुळेच एका पंक्तीत त्यांना जाऊन बसावंच लागेल. तसंच काहीतरी पक्षप्रवेशाआधी ठरलं देखील असावं. पण बीडचं राजकारण सध्या इतकं गुंतागुंतीचं झालंय की प्रत्येक जण सावधपणे राजकारण करतोय आणि पावलं उचलताना दिसतोय. त्यामुळे सध्या तरी बीडमध्ये प्रत्येक नेत्याच्या मनात एक आहे, तो वागतोय वेगळंच आणि दाखवतोय तिसरंच, असंच बोललं जातं. या पक्षप्रवेशामागे माजलगावचं गणित पाहिलं तर बीडच्या माजलगाव मतदारसंघात दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीआधी मोठ्या घडामोडी घडल्या होत्या, त्यानंतरही घडल्या. prakash solankeंनी निवृत्ती घेतली होती आणि पुतण्याकडे जबाबदारी दिली होती, पण नंतर त्यांनाच पक्षाने तिकीट दिलं की त्यांनी घेतलं हा प्रश्न आहे. रमेश आडसकर जे मूळ केजचे आहेत पण केज राखीव असल्यामुळे माजलगावमध्ये निवडणूक लढवतात. त्यांनी शरद पवारांकडे पक्षप्रवेश केला, पण पवारांनी तिकीट भाजपाकडून आलेल्या मोहन जगताप यांना दिलं. मग आडसकरांनी देखील अपक्ष उमेदवारी केली. तीन मातब्बर मराठा नेते रिंगणात असल्यामुळे ओबीसी असलेल्या माधव निर्मळ आणि बाबरी मुंडेंनाही आमदारकीचे वेध लागले आणि त्यांनीही निवडणूक लढवली होती. त्यामुळे पाच तुल्यबळ उमेदवार रिंगणात आले होते आणि केवळ सत्तावीस टक्के मतं मिळून prakash solanke आमदार झाले होते. त्याच माजलगाव मतदारसंघातील पाच उमेदवारांपैकी आता चार उमेदवार हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच आहेत. prakash solanke, माधव निर्मळ हे आधीपासून आहेत, तर रमेश आडसकर आणि बाबरी मुंडेंनी निवडणुकीनंतर प्रवेश केला. त्यामुळे माजलगाव जिथे याआधी तीन वेळा भाजपचा आमदार राहिला आहे, जिथे भाजपची पिछेहाट झालेली पाहायला मिळते. आता भाजपला माजलगावात पर्याय सापडतो का? पंकजा मुंडेंवर राजाभाऊ मुंडेंनी जाता जाता आत्मपरीक्षण करण्याची टीका केली आहे, तसं खरंच काही घडलं आहे का की नाही, पुढे जाऊन काहीतरी वेगळंच घडणार आहे ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण माजलगावमध्ये जो काही हा पक्षप्रवेश झालाय त्यामागे Dhananjay Munde आहेत की नाहीत हाच प्रश्न आहे. याविषयी तुमचंच मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.